भैरवी ही संपूर्णपणे एक ऊर्जा यंत्र आहे. एक यंत्र जे शुद्ध ऊर्जा रूप आहे. मग हे भौतिक स्वरूप कशासाठी? खरं तर मी असाच इथं येऊन भौतिक स्वरूपाशिवाय एक शुद्ध ऊर्जा रूप किंवा एक ऊर्जा यंत्र प्रस्थापित करू शकतो. पण काही काळानंतर तुम्ही आश्चर्य कराल की हे आहे कुठे? अगदी आत्ता देखील हे यंत्र भौतिक स्वरूपापुरतं मर्यादित नाहीये. ती त्या जागेपुरती मर्यादित नाहीये. पण भौतिक स्वरूप तिला धारण करत आहे. ती त्या भोवती केंद्रित आहे, पण ती सगळीकडे पसरलेली आहे. खरं तर आपण ते या भौतिक स्वरूपाशिवाय देखील करू शकलो असतो, पण त्यासाठी खूप जास्त काम करावं लागतं. हे एक असं साधन आहे जे आपल्याला ही ऊर्जा कुठेही निर्माण करण्याची क्षमता देतं. तर मुळात हे कल्याणाचं एक यंत्र आहे. ती अद्भुत गोष्टी करू शकते.